हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हे ब्लॉग खूप पुढं मागं होत आहेत. हा ब्लॉग आहे संडेचा. त्यानंतर तब्येत वगैरे खराब झाली, त्यामुळे एडिटिंग वगैरे करायला जमलंच नाही आणि त्यामुळं सगळेच ब्लॉग लेट पोस्ट होत आहेत. म्हणजे प्रत्येकच ब्लॉग जवळजवळ 4 ते 5 दिवसाच्या डिस्टन्सनी पोस्ट होत आहेत. प्रद्युमन घरी आला होता आणि खूप दिवसानंतर चिकनचा बेत ठरला. मसालासुद्धा छान कोलॅबरेशनसाठी रिसीव्ह झाला होता. म्हटलं चला काहीतरी ट्राय करूयात. आणि मी इकडे आल्यानंतर आता जवळजवळ मला 1.5 महिना झाला असेल आलेला. आल्यानंतर पहिल्यांदा मी आज किचनमध्ये काहीतरी बनवते. जेव्हा सासरी गेली होती तेव्हा बनवलं होतं, सासरी रोजच बनवत होते, पण माहेरी मी आज पहिल्यांदा म्हणजे 1.5 महिन्यानंतर पहिल्यांदा बनवत होते. ते पण कोलॅबरेशनचं होतं म्हणून बनवत होते, नाहीतर फक्त एवढ्या 1.5 महिन्यात ना मस्त सुख घेतले बस. असो, आता काय प्रत्येकाचंच ते सेम असतं. म्हणजे माहेरी गेल्यावर बऱ्याच गोष्टी होतात. आता पहिलं म्हणजे मी बनवायची, मदत वगैरे करायची, पण आता जसं श्री मला दमवायला लागलाय ना, आता तसं मला आयतं बनवलेलं खाणं पण होत नाही, बनवणं तर खूप लांब राहिलं. तर चिकनची रेसिपी याआधीही मी माझ्या पद्धतीची शेअर केलेली आहे. तर म्हटलं आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करूयात आणि त्या मसाल्याचा एक्सपिरियन्स कसा आहे ते तुमच्यासोबत ट्राय करूयात. तर चिकन स्वच्छ असं धुवून घेतलं, त्यानंतर त्याला हळद मीठ लावून छान असं ठेवून दिलं. त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतला आणि त्यानंतर तो छान तेलामध्ये परतला. छान तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये टाकलं चिकन. आता माझे दोन्ही व्हिडिओ चालू होते, एक यूट्यूबचाही चालू होता आणि एक इन्स्टाचाही चालू होता. जेव्हा चिकनला छान पाणी तेल सुटायला सुरुवात होईल त्यानंतर त्यामध्ये टाकलं पाणी. आता कोणी थंड पाणी टाकतं तर कोणी गरम पाणी टाकतं, माझ्या त्याचा चॉईस आहे. पण चिकन लगेचच शिजतं, मटणासारखं होत नाही. त्याच्यामुळं मग मी आहे ते नॉर्मल जे पाणी असतं, सध्या आमच्या घरामध्ये गरम पाणी करूनच पित आहेत, कारण थंडी एवढी वाढली आहे त्यामध्ये आम्हाला अजिबात बरं नाही आहे, त्याच्यामुळं चालूच आहे गरम पाणी. आता याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. भाजकी डाळ घेतलेली आहे, 2 तमालपत्र घेतलेले आहेत, त्यासोबत लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि खोबरं, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी मी खोबरं छान असं परतून घेणार आहे, परतून म्हणजेच भाजून घेणार आहे. त्यानंतर ते भाजल्यानंतर जी चणा डाळ आहे तीही भाजून घेणार आहे. आता याच्या आधी मी याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे मी एवढ्या इन डिटेल्समध्ये ह्या गोष्टी नाही दाखवते, जे चालू आहे ते दाखवते. आता हे जे आहे ते पहिले सुके भाजून घेणार, बारीक करून घेणार आणि त्यानंतर जे रिमेनिंग पदार्थ आहेत ते व्यवस्थित तेलात फ्राय करून घेणार, थंड करणार आणि त्यानंतर मग ते मिक्सरमधून बारीक करून घेणार. आता इकडं माझं कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत, 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत इकडे ती प्रोसेस चालू राहते, म्हणजे चालू राहील.
जास्त वेळ लागणार नाही. ते भाजून झाल्यानंतर कांदा वगैरे मी सांगितलंच ना, कांदा या गोष्टी व्यवस्थित भाजून घेतल्या. तेल टाकलं, त्यानंतर तेलातही छान फ्राय करून घेतल्या. त्यानंतर पुढं मी एक तुम्हाला गोष्ट क्लिअरच करणार आहे. मी घेतलेलं diamond चं मंगळसूत्र, तर ॲक्च्युली मी ते त्या व्हिडिओमध्ये जास्त डीपमध्ये नाही सांगू शकले, कारण मला पटकन आवरायचं होतं, म्हणजे पुढचं काम होतं, सो त्यासाठी. तर ते आत्ता सांगतेच आहे, कारण मी चिकनची रेसिपी याआधीही शेअर केली होती. तर ती जी स्कीम होती ती मी बीशीची स्कीम लावलेली. 6 महिने, सॉरी 6,000 त्याचा हप्ता होता, असा मी जवळजवळ 10,000 रुपये 10 महिने पैसे भरले होते. आणि तुम्ही कितीही रुपयांपासून चालू करू शकता, कितीही मोठी अमाऊंट लावू शकता, कितीही छोटी अमाऊंट लावू शकता. तर ते मी पुढं क्लिअर केलेलंच आहे. तर मग मी घेतला मस्त असा किचन किंग मसाला मनीषा नारळ यांचा. आणि हे जे बाकीचे मसाले आहेत ते जिरा पावडर, धना पावडर हे आहेत. मी बाकी कोणताही मसाला यूज केलेला नाही आहे, घरचा मसालासुद्धा यूज केलेला नाही आहे, ना लाल तिखट यूज केले. मला फक्त हे बघायचं होतं की विदाऊट एनी बाकीचे जे मसाले आहेत जे बाजारामध्ये भेटतात ते न यूज करता चिकनची टेस्ट कशी येते. फक्त मी धना पावडर, जिरा पावडर एवढंच यूज केलेलं आहे. गरम तेलामध्ये तमालपत्र टाकलं. त्यानंतर मी पहिल्यांदा चणा डाळ आणि खोबरं बारीक करून घेतलेलं, कारण ते ओल्या ह्याच्यामध्ये एवढं व्यवस्थित बारीक होत नाही. ते थोडंसं त्याला फेस आल्यानंतर मग जे बाकीचं वाटण होतं ते मी वाटून घेतलं. आता छान असं वाटण परतून घ्यायचं. आणि राहिला प्रश्न त्या स्कीमबद्दल लावायचा, तर ती मी बारामतीमध्ये लावलेली होती. तुम्ही कुठलेही गोल्डच्या ह्याच्यामध्ये गेले, जे की शॉप मोठं असतं, तिथे ह्या तुम्हाला गोष्टी पाहायला मिळतीलच स्कीमच्या वगैरे. तर तुम्ही तिथे तुमची इन्व्हेस्टमेंट करू शकता. ॲट अ टाईम आपल्याकडे एवढी मोठी अमाऊंट नाही होत, मग छोटी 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 करून ती एक मोठी अमाऊंट जमा होते. म्हणजे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, मी बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत त्या स्कीमच्यानुसारच घेतलेल्या आहेत, कारण एवढी मोठी अमाऊंट ॲट अ टाईम एका वेळेस आपल्याकडे नाही होत. मग थोडे थोडे साठवून तिथे जमा केले की मग आपली ती अमाऊंट फिक्स होते. आणि हो, त्या स्कीमचं एक असं आहे की आपल्याला ते रिटर्न पैसे भेटत नाहीत, आपल्याला फक्त आणि फक्त गोल्डच घ्यावं लागतं. गोल्ड ज्वेलरी किंवा सिल्वर ज्वेलरी किंवा diamond ज्वेलरी, म्हणजे तिथून खरेदीच करावी लागते, त्याची रिटर्न अमाऊंट भेटत नाही. सो नाही तर तुम्ही म्हणाल ते रिटर्न वगैरे, तर रिटर्न काहीही भेटत नाहीत. घ्यायचं का नाही घ्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. त्यानंतर मग चिकनची सगळं प्रोसेस करून झाली, त्यामध्ये मीठ टाकलं आणि वरून कोथिंबीर टाकली. मी कोणत्याही प्रकारचा लाल तिखट मसाला, घरचा मसाला किंवा किचन किंग मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, कोणताही मसाला वापरला नव्हता, तरीही चिकनला खूप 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 सुंदर कलर आलेला आहे, जो की तुम्ही बघू शकता.
आणि वासच एवढा सुंदर येत होता ना की <laughs> बासच. आता मी सांगू काय, मी मसाला ओपनिंगच्या वेळेसच सांगितलेलं की ओपन केल्यानंतरच त्याचा खूप सुंदर वास येत होता. आणि तुम्ही त्याला कट किंवा तरीही बघू शकता किती सुंदर आलेली आहे. मी ह्याच्या आधी पण सांगितलेलं की आमच्या इकडं तरीचं जास्त खाल्लं जातं. तर मी कोणतेही बाहेरचे मसाले न वापरता एवढं सुंदर आले म्हणजे कट आलेला आहे. त्यांचं मी जो काही नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देतीच आहे. तर हे मी घेतलेलं सुंदर असं ज्वेलरी, diamond ची ज्वेलरी, तुम्हीही बघू शकता किती सुंदर दिसती.
तर हे सुंदर असं मंगळसूत्र मी diamond चं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये वर मी पैसेच टाकलेले आहेत, असं नाही की ते त्या अमाऊंटमध्ये आलेलं आहे. खूप सुंदर आहे. याची जी चेन आहे ती 18 कॅरेटमध्ये येते, म्हणजे जी diamond ची चेन असते ना ती 18 कॅरेटमध्ये येते. बाकी रिमेनिंग जे गोल्ड असतं आपलं डेली यूजचं ते 22 कॅरेटमध्ये असतं. मला खूप इच्छा होती की एक diamond चं मंगळसूत्र घ्यायचं, कारण असं म्हणतात की diamond असल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी घरात येते. मला माहीत नाही, जे मी तिथं ऐकलं शॉपमध्ये मी ते तुम्हाला सांगते. आणि त्याला छान असं छोटंसं एकदम पेंडंट आहे. माझं जे शॉर्ट मंगळसूत्र आहे त्याला वाट्या आहेत, मी आता लॉंग गंठन त्यालाही वाट्या आहेत. फक्त हे पेंडंटमध्ये घेतलं, वाट्यांचंच घ्यायचं होतं पण त्याचं बजेट खूपच बाहेर जात होतं, त्याच्यामुळे हे माझ्या बजेटमध्ये आलं, जे माझी स्कीम होती. आणि थोडेसे वर पैसे टाकले की हे आलं. तर चला हा ब्लॉग एंड करते.